निवडणूक प्रक्रियेवर शंका असल्यामुळे त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ आज राज्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार आहे. शरद पवार, uddhav thackeray, हर्षवर्धन सपकाळ यांचा शिष्टमंडळामध्ये सभा सहभाग आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांसंदर्भात Raj Thackeray सुद्धा सहभागी होणार असल्याची माहिती मिळते. Raj Thackeray सहभागी होणार की मनसेचे नेते येणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. सर्वपक्षीय शिष्टमंडळामध्ये सहभागी होण्यासाठी Sanjay Raut आंनी मुख्यमंत्री devendra fadnavis, ajit pawar यांनाही निमंत्रण दिलंय. लोकशाही बळकट व्हावी, निवडणूक प्रक्रियेवरील विश्वास अधिक दृढ व्हावा हा भेटीचा मुख्य उद्देश असल्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितलंय. दरम्यान निवडणूक आयोगाच्या भेटीनंतर शरद पवार, uddhav thackeray, हर्षवर्धन सपकाळ यांची संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. ठाकरे बंधूंची युतीची चर्चा, कालचा ठाण्यामधील एकत्र मोर्चा आणि आज पुन्हा एकत्र निवडणूक अधिकाऱ्यांची भेट यामुळे Raj Thackeray यांच्या महाविकास आघाडीमधल्या एंट्री संदर्भात जोरदार चर्चा सुरू आहे.
Zee चोवीस तास.